मित्रांनो, जसजसं राम मंदिराचं उद्घाटन आणि रामललाची प्राणप्रतिष्ठा जवळ येऊन राहिली तसतसं विरोधकांचं टेंपल रन सुरू झालेलं आहे. ज्याला बघाव तो देवळात जाऊन राहिला, ज्याला बघाव त्याला एकदम असा हिंदू धर्माचा पुळका येऊन राहिला. कालपर्यंत हिंदू धर्माला शिव्या देणारे आज एकदम असं सांगून राहिले का हिंदू धर्माचे आम्हीच सगळ्यात मोठे पंडित आहोत आणि याच्यासारखा दुसरा धर्मच नाही जगात. राहुल गांधींपासून तर उद्धव ठाकरेपर्यंत सगळेजण जे कालपर्यंत रामावरती टीका करत होते, राम मंदिरावर टीका करत होते, भाजपवर टीका करत होते, रामाचं अस्तित्वच ज्यांनी नाकारलं होतं, ते सगळे स्वतःला आज खूप सगळ्यात मोठा रामभक्त स सिद्ध करायच्या मागे लागलेले आहे. हे सगळे विरोधक रामाला विरोध करत होते, मंदिराला विरोध करत होते आणि आता सकाळ संध्याकाळ रामाचे भजनं लावून नाचून राहिले. दिवसभर यांचा हाच कार्यक्रम चालू आहे. कोणी या मंदिरात जाऊन राहिलं, कोणी त्या मंदिरात जाऊन राहिलं. हे जे काही सगळं चाललेलं आहे याच्या मागे काय कारण आहे, विरोधक हे का करू राहिले, याच विषयावरती मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, हे विरोधक किती भयसटले आहेत बघा. म्हणजे राम रामाला मानत नव्हते, रामावरती टीका करत होते, ते लोक आज भारत न्याय यात्रा थांबवून कामाख्या मंदिरात जाऊन राहिले. राहुल गांधी एका जमान्यामध्ये मंदिरात जाणाऱ्या लोकांना शिव्या देणारे राहुल गांधी आज आपली यात्रा थांबवून कामाख्या देवीमध्ये जाऊन मंदिरात पूजा करणार आहे. Uddhav Thackeray बावीस तारखेला काळाराम मंदिरात जाऊन राहिले नाशिकला, तिथे जाऊन ते पूजा करणार आहे, तिथे जाऊन ते भजन करणार आहे, तिथे जाऊन ते हे दाखवणार आहे, ग गोदावरीची आरती करणार आहे, तिथे जाऊन हे दाखवणार आहे की बा मी किती मोठा राम भक्त आहे आणि काळाराम मंदिर जे आहे नाशिकचं त्याला कसं रामायणात महत्त्व आहे, वनवासात असताना राम कसं तिथे आला होता, सीता लक्ष्मण वगैरे, आणि त्या राम मंदिरात मी जाणार आहे काळाराममध्ये, आणि त्याला बाकी सामाजिक इतिहास पण आहे, त्याच्यामुळे मीच खरा राम भक्त आहे. भाजपनी त्यातले काय अयोध्या बियोध्या सगळे सगळं हायजॅक करून टाकलंय भाजपनी, त्याचं सगळं राजकारण करून राहिले, निवडणुकीसाठी हे सगळं चालू आहे. पण मी सगळ्यात मोठा आणि सगळ्यात खरा रामभक्त मीच आहे, कारण मी काळाराम मंदिरमध्ये जाऊन राहिलो.
Mamata Banarjee, त्यांचे तर धर्माबद्दलचे मतं आपल्याला माहिती आहे, खास करून हिंदू धर्माबद्दलचे, त्या काली मातेच्या मंदिरात जाऊन पूजा करणार आहे. आता एकीकडे त्यांच्याच पक्षाच्या खासदार Mahua Moitra या काली मातेला शिव्या देतात, टीका करतात, दारू पिणारी, मांस खाणारी, स्मशानात राहणारी वगैरे असं काय वाटेल ते बोलल्या होत्या. तेव्हा मा ममता बॅनर्जींनी त्यांना काहीही म्हटलं नाही, त्यांना थांबवलं नाही, त्यांना काही चार गोष्टी ऐकवल्या नाही. पण आज त्याच Mamata Banarjee मंदिरात जाऊन राहिल्या, कारण यांना आता लक्षात आलेलं आहे का हिंदूंना, सनातन धर्माला शिव्या जर का आपण दिल्या, रामावरती जर का टीका केली तर हे काही आपल्याला परवडणारं नाही आहे. त्याच्यामुळे हे सगळे नाटकं यांना सुचून राहिले. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की त्यांचा राहुल गांधींचा जो पक्ष आहे, Congress पक्ष, त्या Congress पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेविट फाईल केलं होतं एका या राम मंदिराच्या केसमध्येच की राम नाहीच आहे, म्हणजे राम हे काल्पनिक पात्र आहे, राम कधी नव्हताच, रामायण कधी घडलं नाही, रामायण पण काल्पनिक आहे, फिक्शन आहे रामायण, त्याच्यामुळे याला सिरियसली घेण्याचा अर्थ नाही. रामायणामध्ये जे लिहिलेलं आहे, रामायणामध्ये जे सांगितलेलं आहे ते कधीच घडलं नव्हतं. हे कोणाच्या तरी डोक्यात आलेली आयडिया आहे आणि त्यांनी तो काल्पनिक एक ग्रंथ लिहून टाकलेला आहे. राम मंदिराच्या विरोधात Congress कोर्टात गेली तेव्हा त्यांचे वकील कोण होते? Kapil Sibal. त्यांनी कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना असं म्हटलं होतं की राम मंदिराच्या जन्मभूमीचा जो डिस्प्यूट आहे त्याच्यावरती जे काही आदेश कोर्टाला द्यायचे आहेत ते लोकसभा निवडणुकीच्या नंतर द्यावे, लोकसभेचा निकाल आला की मग तुम्ही तुमचा वर्डिक्ट द्या, नाही तर याचा फायदा राजकीय फायदा भाजपला मिळेल, त्यांना त्याचा निवडणुकीवर परिणाम होईल वगैरे वगैरे. आठवतं ना हे सगळं? म्हणजे देशातले सगळे कथित सेक्युलर राजकारणी राम मंदिराच्या विरोधात होते. रामाच्या बाजूनी बोलणं, हिंदू धर्मांच्या बाजूनी बोलणं, हिंदूंच्या बाजूनी बोलणं हे सगळ्यात मोठं पाप समजलं जाते आपल्या भारतातल्या राजकारणामध्ये. आज तेच Kapil Sibal, बरं ह्या सगळ्या लोकांमध्ये Farookh Abdullah वगैरे ही पूर्ण गँग होतीच, मुलायम सिंग यादव, Farookh Abdullah, मेहबूबा मुफ्ती, Mamata Banarjee, मायावती, Congress तर होतेच पूर्णच्या पूर्ण Congress. आज तेच Kapil Sibal आणि Farookh Abdullah राम, प्रभू श्रीराम कसे महान होते, प्रभू श्रीराम कसे मर्यादा पुरुषोत्तम होते, प्रभू श्रीराम कसे आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे, याच्यावरती डोळ्यात पाणी आणू आणू चर्चा करू राहिले. हो, खोटं वाटून राहिलं का? खोटं नाही बोलून राहिलो.
जर खोटं वाटत असेल तर हा व्हिडिओ बघा, तुमचा डोळ्यांवर विश्वास बसणार नाही राजेहो.
किस गली गयो मेरा राम, किस गली गयो मेरा राम. आंगन मोरा, आंगन मोरा, आंगन मोरा, सूना सूना आंगन मेरा, सूना सूना मेरे राम, कित गली गयो मेरे राम.
क्या बात. बहुत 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 धन्यवाद फारूक साहब, जो आज आपने
मैं नहीं समझता हूँ जनाब, याद रखिएगा कि राम इन्हीं का है, राम तो विश्व का है, राम तो विश्व का राम, ये माने या ना माने विश्व का राम.
नहीं नहीं हम राम तो हम सबका है, सबका है, हाँ भगवान तो सबके होते हैं, हाँ नहीं ये तो खैर भगवान राम को ये मानते हैं लेकिन उनके आदर्शों पर नहीं चलते. हम भगवान राम को मानते भी हैं और उन, उनके आदर्शों पर चलने के लिए तैयार भी हैं.
बिलकुल सही बात है, बिलकुल सही बात है.
बघितलं? आता बोला, कोण म्हणते चमत्कार होत नाही? हे जे चालू आहे Kapil Sibal आणि Farookh Abdullah, राहुल गांधी, Mamata Banarjee वगैरे, हे हे कोणा चमत्कारापेक्षा कमी आहे काय? मी तर म्हणतो का भिंत चालवण्यापेक्षा आणि पाठीवर पानगे शेकण्यापेक्षा मोठा चमत्कार आहे हा. ते तर काहीच नाही याच्या पुढे. हो, आज आपल्या देशातले आणि महाराष्ट्रातले पुरोगामी राजकारणी, विचारवंत दिवसभर चक्की चालवून राहिले. भाजपनी रामावर कब्जा केला. राम काय फक्त भाजपचाच आहे का? राम सगळ्या जगाचा आहे, राम सगळ्या मानवजातीचा आहे. जगामध्ये तीनशे प्रकारचे रामायण लिहिलेले आहे. जगामध्ये इतक्या देशांमध्ये रामायण आहे, इतक्या देशामध्ये रामाचं अस्तित्व आहे. हे सगळे राजकारण करू राहिले भाजपवाले याच्यावरून. आणि आपलं मुख्य कार्य सोडून, मूळ कार्य सोडून राजकारणी झालेले दोन शंकराचार्य आज धर्मावर कीर्तन करू राहिले. या शंकराचार्यांचा सगळ्या विचारवंतांना पुळका येऊन राहिला. हो, कारण हे राम मंदिराला विरोध करू राहिले ना, मग बोला त्यांच्या बाजूने. त्यांनी कधी ज्यांना शंकराचार्य मानलं नाही, ज्यांनी त्यांना कधी हिंदू धर्माचा नेता वगैरे मानलं नाही, ते लोक आज ह्या गोष्टीवर गळा काढून राहिले का बा राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा मोदींच्या हस्ते काऊन होऊन राहिली, शंकराचार्यांना त्याच्यासाठी काऊन नाही बोलवलं, शंकराचार्य ते काऊन नाही करू राहिले, हिंदू धर्माचे सगळ्यात सर्वोच्च नेते आहेत ते. आज आठवून राहिले यांना सगळं. आणि याच्यावरती हे सगळे लोक बांगड्या फोडून राहिले. हे शंकराचार्य जे आहे ना दोन, हे उठता बसता आता ज्ञान वाटून राहिले. जेव्हा Congress वाले, हेच Congress वाले राम काल्पनिक आहे, रामायण घडलंच नव्हतं असे ॲफिडेविट्स कोर्टात फाईल करत होते, हिंदू धर्माच्या विरोधात राजकारण करत होते, शंकराचार्यांना अटक करत होते खुनाच्या आरोपात, नंतर ते ॲक्विट झाले तो भाग वेगळा. तेव्हा हे शंकराचार्य कुठे गेले होते? पाचशे वर्ष जेव्हा हिंदू लोक राम मंदिरासाठी लढा देत होते, बाबरी मशीद तिथनं काढली पाहिजे याच्यासाठी लढा देत होते, आयुष्याचा आहुती देत होते प्राणांची, तेव्हा कुठे होते राम हे शंकराचार्य? आज आठवलं का की आपण तर शंकराचार्य आहोत, आपण बोललो पाहिजे, आपल्याला कोणीच विचारून नाही राहिलं, असं कसं चालन? आज आठवून राहिलं तुम्हाला हे? या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या भानगडीमध्ये हे दुटप्पी राजकारणी कसे वागून राहिले पहा. शरद पवारांनी स्टेटमेंट केलं का बा मंदिराचा शिलान्यास राजीव गांधींच्या काळात झाला, राजीव गांधींनी याचे दरवाजे उघडले. आम्ही कधी नाही म्हणालो, मान्यच आहे ना आम्हाला ते, पण ते का उघडले, का शिलान्यास करू दिला राजीव गांधींनी, हे नाही सांगणार का तुम्ही? शहाबानोच्या केसमध्ये ज्यांच्यावरती ठप्पा बसला होता की हे मुस्लिम धार्जिणी पार्टी आहे, हे मुस्लिम धार्जिणे लोक आहे, तो ठप्पा पुसून काढायसाठी हे सगळं केलं होतं, लोकांना माहीत नाही का? आणि हे तुम्ही काही सांगितलं नाही तर कळणार नाही अशातला भाग नाही आहे. पण जर एवढीच तुम्ही इमान इमानदारी झलकून राहिली तुमची, ओसू उतू जाऊ राहिली, तर हेही सांगा ना. राम उद्धव राजीव गांधींनी दरवाजे काहून उघडले होते ते नाही सांगायचं, सोयीच्या गोष्टी सांगायच्या फक्त. या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहे, हे तुम्ही राहुल गांधींना सांगा. तुमच्या वडिलांनी राम मंदिराचे दारं उघडले, त्यांच्या काळामध्ये शिलान्यास झाला, हे राहुल गांधींना सांगा, आम्हाला नका सांगू, आम्हाला माहीत आहे सगळं. आणि त्याच्यासाठी जे करायचं ते आम्ही करून राहिलो. तुम्ही फक्त त्याचा राजकीय फायदा घेण्यासाठी ही जी काही सर्कस चालू आहे ना ती करून राहिले. आणि ती फक्त एवढ्यासाठी होऊन राहिली का बा आता देशात असं वातावरण आहे का रामाचा विरोध केला तर लोक आपल्याला उखडून फेकून देतील, त्याच्यामुळे ही सगळी तडफड चालू आहे या लोकांची. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल का, स्वातंत्र्यवीर सावरकर एकदा म्हणाले होते, हिंदू एकदा का एक झाला आणि जागा झाला की मग हे सगळेजण जे आहे ना हे कोटावर जानवं घालून फिरतील. आज तेच खरं होऊन राहिलं. जो तो स्वतःला हिंदू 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 सिद्ध करायच्या मागे लागलाय. माझ्यापेक्षा मोठा हिंदू कोणीच नाही, माझ्यापेक्षा मोठा रामभक्त कोणीच नाही, हे सगळीकडे चालू आहे. आता हे सगळं बघून आहे ना, म्हणजे राजकीय विरोधक जे करू राहिले, विचारजंत जे करू राहिले, ते बघून की नाही मला एक गोष्ट आठवली. लहानपणी ऐकली होती मी गोष्ट, जावई बापू आणि काकवी.
कसं असतं, एक पोरगा राहते, त्याचं नवीन नवीन लग्न होते आणि तो पहिल्यांदाच सासरी जातो. तर त्याची आई त्याला सांगते जाताना की सासरी गेल्यावर कसं वागायचं, तू जावई आहे, मान आपली हे ठे राखून वागायचं, जर काही खायला दिलं तर एकदम हादाशासारखं हो नाही म्हणायचं, आधी नाही म्हणायचं, त्यांना आग्रह करू द्यायचा, त्यांनी आग्रह केला की मग घ्यायचं, नाही तर त्यांना वाटेल की याला काही खायलाच मिळत नाही का काय घरी. तो पोचतो सासूरवाडीमध्ये, सगळं होतं, मग ते सगळेजण जेवायला बसतात. जेवणामध्ये काकवी असते, ती काकवी याला खूप आवडते या जावयाला, आणि तो संपवून टाकतो पहिल्यांदा वाढलेली काकवी. दुसऱ्यांदा पाहिजे तर असते त्याला, पण एकदम कशी मागायची किंवा हो कसं म्हणायचं एकदम, आईनी तर सांगितलं आहे आग्रह केल्याशिवाय घ्यायचं नाही म्हणून. सासरचे लोक काकवी वाढायला येतात, तो नाही नाही नको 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 करतो. ते एकदा दोनदा म्हणतात, आग्रह करतात थोडूसा आणि देतात सोडून, पुन्हा विचारतच नाही एकदा दोनदा विचारल्यावर. मग याला खायची तर असते काकवी, हा काय करतो, यांनी पाहून ठेवलं असते की काकवी कुठे ठेवली आहे, की स्वयंपाकघरामध्ये एका शिंक्यात बरणी असते, त्या बरणीत काकवी असते. हा काय करतो, रात्री उठतो, किचनमध्ये जातो आणि ती बरणी काढता काढता ती बरणी पडते याच्या अंगावर. आवाज होतो, घरच्या लोकांना वाटतं की बा चोर आला का काय घरात, सगळेजण धावतात. मग हा घाबरून एका खोलीत लपतो, त्या खोलीत असतो कापूस, तो सगळ्या याच्या अंगाला चिकटतो. ते याला बघतात आणि चोर समजून याला मारायला लागतात. मग थोड्या वेळाने मा थोडं मारल्याच्या नंतर कळते, अरे हा तर आपला जावई आहे. मग ते त्याला बाहेर काढतात, मग सगळं कळते की हे काऊन झालं. आता मी तुम्हाला ही गोष्ट काऊन सांगू राहिलो, कारण विरोधकांची परिस्थिती या जावयासारखी झालेली आहे. काकवी खायची तर आहे, पण मागणार कशी? राम मंदिराला समर्थन तर द्यायचं आहे, पण मग आजपर्यंत जे आपण केलं ते जाते पाण्यात, मुस्लिम वोट बँक जाते पाण्यात. मग का करता, मग कसं करता आता? त्याच्यामुळे हे सगळे आडून आडून काय काय करायचे नाटकं यांचे चालू आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.